नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, S R P F S R P एफचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. मित्रांनो, सध्या तर एस आर पी एफ गट क्रमांक पाच, तर गट क्रमांक पाचचंच जाहीर झालेलं आहे. बाकी सर्व आता जाहीर होणार आहे. मित्रांनो, एक एक तासाने काही ना काही अपडेट आता शंभर टक्के येणार आहे. आता एकोणीस तारखेपासून तुमची मैदान चाचणी चालू होणार आहे. अजून पण भरपूर उमेदवार गाफील आहेत मित्रांनो. दोनशे तीस जागा आहेत एस आर पी एफ गट क्रमांक पाचला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, टोटल चौदा हजार सातशे बासष्ट एवढे उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. फायनल आकडा आहे हा. तर एकोणीस आणि वीस तारखेला, एकोणीस तारखेला स्टार्टिंगला पाचशे उमेदवारांना बोलवण्यात येत आहे आणि वीस तारखेला सातशे, तर बाकी प्रत्येक दिवशी हजार उमेदवारांना बोलवण्यात येत आहे मित्रांनो. तर स्टार्टिंग थोडं कमीच बोलवतात, नंतर ना मग हजार हजार उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तर येत्या चोवीस तासामध्ये तुमचं हॉल तिकीटचं लिंक जनरेट होणार आहे मित्रांनो. हॉल तिकीट तुमचं डाउनलोड होणार आहे. तर टायमिंग बघून घ्या, तुम्हाला कुठल्या दिवशी मैदान चाचणीला बोलवण्यात आलेलं आहे, सर्व काय अपडेट येणार आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की एस आर पी एफ आणि सहा तारखेला तुम्ही बघू शकता पाचशे बासष्ट उमेदवारांना बोलवण्यात आहे, उरलेल्या उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की आमचं कधी येणार आहे, सहाचं, सातचं, एकचं, पाचचं, दहाचं. तर अपडेट येणार आहे मित्रांनो. एक एक तासाला काही ना काही आता अपडेट येणारच आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. सध्या तर एस आर पी एफ चाललेलं आहे, पोलीस शिपाईचं पण येणार आहे, कारागृहाचं पण येणार आहे, सर्व काही अपडेट येणारच आहे मित्रांनो. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देतच असणार आहे.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर सहाशे सहासष्ट प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, हे पुस्तक नाही आहे तर गर्दीतून वर्दीकडे जाण्याचा यशोमार्ग आहे. तर एक केवळ साधे बुक नाही तर मित्रांनो एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचं एक जबरदस्त पुस्तक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय मित्रांनो, दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान जेवढे पण पोलीस भरती झाले ते सर्व प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या प्रत्येक प्रश्नांचे व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहेत. म्हणजे मागील पाच वर्षातील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणारे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. एकदम कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच भरपूर उमेदवार चालक पदासाठी फॉर्म भरत आहेत मित्रांनो. तर मोटार वाहन चालवणे तसेच वाहतुकीबाबतचे नियम एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकमध्ये सर्व चालक पदांचे भरतीसाठी मोटर वाहन कायदा, अधिनियम, वाहन कायदा, वाहन दुरुस्ती सर्व काय माहिती या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. हे पण सिद्धेश्वर आडबे सरांचं पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.